अजिंक्य भाऊ नमस्ते.
नमस्ते किरण दादा.
कशी आहे तुमची आता इलेक्शनची तयारी?
जोरात तयारी चालू आहे. तुम्ही मगाशी पाहिलंच असेल, जनतेचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि अशी पहिल्यांदाच आपल्या भागाची निवडणूक असेल की जी लोकांनी हातात घेतलेली आहे. याचं कारण म्हणजे आमचे जे काही तिन्ही उमेदवार आहेत, सुनीताताई बोराडे, नीलमताई घोलप आणि कमलताई शेळकंदे, हे तिन्ही उमेदवार जनतेतून आलेले उमेदवार आहेत. ते काही लादलेले किंवा वरून वरिष्ठांनी त्या ठिकाणी सांगितलेले उमेदवार नाही. त्यामुळे जनतेचा उत्स्फूर्त सहभाग प्रचार मध्ये दिसतोय आणि मतदान देखील उत्स्फूर्तपणे होणार आहे.
काल तुम्ही एक सोशल मीडियावरती एक बाईट पाहिलीच असेल अपक्ष उमेदवार संगीताताई कारबळ यांची, तर त्यांनी काल तुमच्यावर खूप सारे आरोप केले, त्याच्यात काय तथ्यता वाटते?
नाही, मी काल ती जी काय बाईट आली ती मी पाहिली आणि ऐकली. आता तसं पाहिलं तर म्हणजे कारभळ आणि घोलप कुटुंबाचे अतिशय जवळचे ऋणानुबंध आहेत आणि राजकारण सोडून म्हणजे पूर्वी देखील आमचे राजूदादा कारबळ असतील आणि स्वतः मी असेल, म्हणजे दादा जरी दुसऱ्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते, दुसऱ्या पक्षात काम करत होते आणि मी स्वतः दुसऱ्या पक्षात काम करत होतो, परंतु आमच्या मैत्रीत कधीही कटुता त्या निमित्तानं आली नाही. आणि ज्यावेळेस मी या व्यवस्थेमध्ये काम करत असताना माझी जी काही पत्नी आहे नीलम, ही गावच्या सरपंच पदावर त्या ठिकाणी निवडून आली. मीही 2017ला त्या ठिकाणी निवडून आलो. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमचे राजूदादा कारबळ यांचा त्या ठिकाणी मला नेहमी मार्गदर्शन आणि त्यांचा सहभाग असायचा. एक पक्षीय राजकारणाच्या पलीकडे त्या ठिकाणी मैत्री त्या निमित्तानं आम्ही त्यांनी जपली आणि मी देखील जपली. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्यावेळेस त्या ठिकाणी पुढ्यात होत्या त्याही वेळेस आदरणीय राजूदादा असतील किंवा जो काही आमचा मित्रपरिवार आहे त्यांनी त्यावेळेस देखील मला पाठिंबा दिला होता. आणि अजिंक्य तू पुढे जा, एक भावासारखा मित्र हा कायम तुझ्या सोबत असेल. राजूदाची जी काही दोन्ही मुलं असतील किंवा कुटुंब असेल, नेहमी त्या कुटुंबामध्ये सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना आमचे कौटुंबिक नाळ त्या निमित्तानं जोडलेली होती. आता त्यांनी पुढे जाऊन ज्या काही राजकारणात गोष्टी घडल्या, कदाचित त्यांचाही नाईलाज असेल किंवा काही ज्या प्रक्रिया घडल्या, शेवटी तो त्यांचा रोल राहिला, पार्ट राहिला, नेमकं असं कशातून घडलं. परंतु माझी तयारी ही आजची तयारी नव्हती, माझी बऱ्याच दिवसापासून तयारी चालू होती. त्याबद्दल त्यांनाही सगळ्या कल्पना होत्या. मी अजिबात कुणाला फसवून, अंधारात ठेवून किंवा पुढे काहीतरी चुकीचे निर्णय घेऊन अचानकपणे ह्या गोष्टी झालेल्या नाहीत. त्यामुळं त्या ज्या काही वहिनी आहेत, माझ्या आई समान आहेत, त्यांनी जे काही आरोप केलेत कदाचित ते राजकीय असतील असा माझा समज आहे आणि त्यांच्यावर बोलण्या इतपत कदाचित माझी तेवढी वयाचं मला मर्यादा आहेत, मला अनुभवाची मर्यादा आहेत आणि कौटुंबिक संबंधाची मला त्या ठिकाणी मर्यादा आहे, त्याचा विचार मी करतो.
हा जो बारो तांबेगण आहे, मग हा अपक्ष उमेदवाराला स्वीकारेल, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, कसं आहे की आता पूर्वीपार ज्या गोष्टी घडत आल्यात राजकीय व्यवस्थेमध्ये काम करताना जो काही आमचा अनुभव आहे तर त्यामध्ये खरं तर ही जी निवडणूक आहे ही एका पॅनलची निवडणूक आहे किरण भाऊ. मग त्यामध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार, त्याचं गाव, खाली पंचायत समितीचे उमेदवार, त्यांची गावं, त्यांची निवडून येण्याच्या ज्या काही पात्रता आपण म्हणतो का, मग त्याच्यामध्ये शिक्षण असेल, वक्तृत्व असेल, त्यांचं नेतृत्व असेल, त्यांचं दातृत्व असेल, त्यांच्या गावचा पाठिंबा असेल, त्यांचा नातेवाईक परिवार असेल, या सगळ्याच्या निकषानुसार तो उमेदवार निवडून येऊ शकतो का, काय होऊ शकतो, याबद्दल जनता विचार करत असते. आणि मग हा विचार करत असताना हा ट्रँगल ज्या पॅनलला जुळतो, म्हणजे वरचे आणि खालचे दोन उमेदवार, तो ट्रँगल सक्सेस ठरतो. आज जर आपण पाहिलं तर कदाचित अपक्ष म्हणून ते निवडून येतील किंवा त्यांचा पराभव होईल, याच्या पलीकडं त्याचं विश्लेषण करत असताना एक राजकीय साक्षरता आपण ज्याला म्हणतो ती आपण थोडी समजून घेतली पाहिजे. एकटा उमेदवार जर असेल तर त्याला जास्त पाठिंबा भेटत नाही, लोक ओपन होत नाही आणि एकट्या उमेदवाराला मला वाटत नाही. आता पूर्वी 2017ला जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये आदरणीय राजूदादा स्वतः अपक्ष उमेदवार होते, ते त्यांना मला वाटते 506 का काही या दरम्यान मतं त्यांना पडली. त्यानंतर आणखी काही अपक्ष उमेदवार होते, त्यांनाही त्या रेंजमध्ये मतं त्या निमित्तानं पडली. म्हणजे अपक्ष उमेदवाराला पाहिजे तेवढा जनतेचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळत नाही, ही वस्तुस्थिती कागदावर आहे, हे मी बोलत नाही. आणि मग आता भविष्यामध्ये होऊ घातलेल्या या निवडणुकीत देखील सुनीताताईंचं जे देवळे गाव आहे ते मोठं गाव आहे, खाली निलमचं म्हणजे आमचं जे गाव आहे तेही मोठं गाव आहे, नातेसंबंध मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचं माहेर चावंड आहे, निलमचं माहेर आपलं उसरान, जळवंडी, खडकुंबे, हिरडी एकत्र ग्रुप ग्रामपंचायत आहेत. सारासार विचार केला तर माणूस हा जवळचा विचार करतो, जवळच्या माणसाचा विचार करतो आणि मग त्या अनुषंगाने मला तरी वाटतं का हा जो पॅनल आहे शिवसेना अधिकृत पॅनल, तर तो विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि अपक्षाला पाहिजे तेवढा पाठिंबा त्या ठिकाणी मिळणार नाही.
मग तुम्ही त्यांना उमेदवारी डावलून, म्हणजे पक्षाने उमेदवारी त्यांना डावलून तुम्हाला दिली, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे? कारण की तुम्ही बोलताय की कारब आणि घोलप या कुटुंबाचा चांगला संबंध आहे, मग त्याचं काय झालं?
नाही, बरोबर आहे. हा समज थोडासा लोकांमध्येही काही लोक विनाकारण पसरवत आहेत किंवा त्याच्यातून वेगवेगळ्या संभ्रम निर्माण केले जात आहेत. परंतु मी वस्तुस्थिती सांगतो की ज्यावेळेस आम्ही आमच्या नेतृत्वाकडे इच्छुक होतो, तिकडे आम्हाला डावलण्यात आलं, त्यावेळेस व्यक्तिगत अजिंक्य घोलपने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही. हा निर्णय पूर्ण आमच्या भागातील, आपल्या भागातील जी काही संघटना आहे, वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे कार्यकर्ते आहेत, त्यांची आमची एकत्रित सगळी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 1 to 1 panel द्यायचा की 3 पॅनल जर लढवले गेले तर त्याचा फायदा आणि तोटा काय होऊ शकतो, या सगळ्या बाबींवर सारे सारे विचार झाला. सगळ्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतलं आणि आदरणीय शरददादांकडे जेव्हा आमचा प्रस्ताव गेला त्यावेळेस आमची जी काही कोर समिती आहे, या भागातले ज्येष्ठ मंडळी आहेत जे या संघटनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्या निमित्ताने काम करतात, त्यांनी हा प्रस्ताव दादांकडे म्हणजे विद्यमान आमदार शरददादांकडे ठेवल्यानंतर या सर्व बाबींवर सारासार चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये चर्चा होत असताना एखाद्या उमेदवाराला उमेदवारी काय निकषाच्या आधारे द्यायची, तर तो विजयी होऊ शकतो का, विजयी होऊ शकत नाही का, या सगळ्या बाबींचा विचार करून दादांनी जो काही निर्णय घेतला तो व्यक्तिगत माझा नाही घेतला एकट्याचा, तो आमच्या पूर्ण तिन्ही उमेदवारांचा घेतला. कारण त्यांना शाश्वती होती का हा उमेदवार या सगळ्या पात्रतेत बसतोय, हा तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात, म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला. आणि मी व्यक्तिगत कुणालाही त्या ठिकाणी डावललं जावं किंवा त्यांच्यावर अन्याय व्हावा किंवा काय या मताचा मी नाही. याही पुढे माझं राजकारण एकदम प्रामाणिक आणि सरळ मार्गी आहे. परंतु ज्या काही घटना घडल्या त्याच्यामध्ये मला त्या ठिकाणी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत आणि भागासोबत मला राहावं लागलं. आणि विशेषतः आदरणीय शरददादा सोनवणे यांचं मी मनापासून आभार मानेल, कारण त्यांच्यासोबतचे सहकारी यांना त्यांनी समजून सांगितलं, त्यांचाही आदर केला. अगदी रात्री मला तर समजलं का ते राजूदादा यांच्या घरी गेले, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या ऐकून घेतल्या आणि त्याच्यावर त्यांनी त्याबाबत सारासार चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतला आणि आम्हाला त्या ठिकाणी आमच्या भागाचा हा सन्मान केलाय. विशेषतः तिन्ही उमेदवार स्वीकारले, जे जनतेमध्ये होते, जे जनतेसाठी लढत होते, त्यांनी परिवर्तनाची लाट ओळखली आणि या तिन्ही उमेदवारांना त्या निमित्तानं संधी दिली. माझी या सगळ्या सहकाऱ्यांना देखील विनंती आहे की अजिबात कोणी संभ्रम करून घेऊ नका. शिवसेना परिवारामध्ये खरं तर आम्ही सगळे मंडळी आल्यावर तुम्ही मोठ्या मनाने आम्हाला स्वीकारलंय आणि येत्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरच तुम्ही ठाम राहावं. आदरणीय शरददादा सोनवणे हे जे काय आदेश देतील त्याच्यावर ठाम राहावं, कारण ही निवडणूक बदलाची निवडणूक आहे. पंचायत समितीवर त्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी भगवा फडकवायचा आहे. जिल्हा परिषदेला आपले जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी निवडून पाठवायचे. त्या अनुषंगाने आपल्या सर्वांची एकी, आपल्या सर्वांचं संघटन एकत्रित राहणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना आपल्या व्हिडिओ चॅनलच्या, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माझी ही विनंती राहणार आहे.
मग बारो तांबे मतदारांनी घोलप आणि कारबळ या परिवाराचे संबंध कसे समजायचे?
नाही, हे पहा किरण भाऊ, राजकारणाच्या पलीकडे जे काही संबंध असतात, शेवटी राजकारणामध्ये हे संबंध सांभाळून जी काही प्रक्रिया आपली त्या ठिकाणी चालू आहे त्यामध्ये थोडंसं सांभाळून आपण पुढे गेलं पाहिजे. माझं तर मत आहे, म्हणजे मी ज्यावेळेस या प्रक्रियेत आलो, आम्हाला निवडणूक लढवायची असा आम्ही निर्णय घेतला, त्याच वेळेस आमच्या कुटुंबाचाही एक निर्णय झाला की अजिबात कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही, कुणाला वाईट साईड बोलायचं नाही, चुकीचे आरोप करायचे नाही, कुणाची बदनामी पण करायची नाही. आज जर व्यक्तिगत माझ्यावर जर चुकीच्या पद्धतीने आरोप होत असतील, चुकीच्या पद्धतीने संभ्रम निर्माण केला जात असेल, त्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे, यापेक्षा तुम्ही लोकांपर्यंत जा, चार लोकांना जोडण्याचा प्रयत्न करा, लोकांना व्यवस्थित विकासाचं विजन मांडा, दृष्टिकोन मांडा. आज आमचे तीनही उमेदवार हे विकासाचं विजन घेऊन चाललेत, विकासात्मक ते आपल्या भाषणामध्ये व्यक्त होतात, भागात जी प्रलंबित कामं राहिलेली आहेत त्याच्यावर ते बोलतात. आणि मीही स्वतः लोकांमध्ये जात असताना अजिबातही कुणालाही खालच्या पातळीवर त्या ठिकाणी बोलत नाही, कोणाचं मन तुटल असं बोलत नाही. माझी कारबळ कुटुंबाला देखील विनंती आहे, राजकारण शेवटी 7 तारखेपर्यंत आहे. 7 तारखेनंतर मी स्वतः तुमच्या घरी येईल, आपण एकत्रित पहिल्यासारखं गुन्ह्या गोविंदाने राहू, तुम्ही माझ्या घरी या. राजकारण संपल्यानंतर शेवटी कुटुंब एकत्र राहणं गरजेचं आहे, आपली नातीगोती सांभाळणं आपल्याला गरजेचं आहे. आणि ज्या गोष्टी अचानक कदाचित माझ्या हातात नसतील, त्यांच्या हातात नसतील म्हणून ज्या घडल्या आहेत त्याला लोकांमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी लोकांना जोडण्याचा प्रयत्न करू, एवढ्या या निमित्ताने मी सांगतो.
मग शेवटी आता तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला माझं प्रत्येक मी बाईटमध्ये हेच सांगतोय, आजची लढाई किरण भाऊ ही परिवर्तनाची लढाई आहे, संघर्षाची लढाई आहे. ज्यांना आपण 25-30 वर्ष निवडून देण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने केला, त्यांनी या जनतेच्या अपेक्षांचा पूर्णपणे हिरमोड केलेला आहे. जनतेला ज्या अपेक्षा या भागाच्या दृष्टीने होत्या त्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढली जात नाही. वेगवेगळे मुद्दे समोर आणले जातात, वेगवेगळ्या गोष्टींचं राजकारण केलं जातं. परंतु तुम्ही विरोधी उमेदवारांची भाषणं पहा, काही त्यांच्या खालच्या दोन उमेदवारांना बोलताच येत नाही, त्यांना त्यांचं नाव आणि चिन्हही सांगता येत नाही. पण वरचा जो उमेदवार आहे तो चलाक आहे, तो तुम्हाला गाणी म्हणून दाखवील, तो तुम्हाला काहीतरी वेगळं भाकवील. एक त्यांचा जो उमेदवारांचा जो पॅनल प्रमुख आहे तो वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न करेल. परंतु या भागाच्या विकासाच्या दृष्टीने स्वर्गीय कृष्णराव मुंढे साहेब असतील, स्वर्गीय गोविंदजी गारे साहेब असतील, स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके साहेब असतील, स्वर्गीय दादासाहेब काळे असतील, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, यांनी या सगळ्या मंडळींनी या तालुक्याला जी दिशा दिली त्या संस्काराचा, आचार विचारांचा वारसा घेऊन जे काही आपल्या भागामध्ये खरं तर पर्यटन करण्यासारखं आहे, आज रस्त्यांची दुरावस्था आहे, शिक्षणाची दुरावस्था आहे, आरोग्याची दुरावस्था आहे, या सगळ्यातून मार्ग काढत असताना चांगले उमेदवार आपल्याला जर निवडून द्यायचे असेल तर तुमचं एक मत हे प्रचंड महत्वाचं आहे. कारण 5 वर्षामध्ये तुमचं एकदा मत जर चुकलं तर 5 वर्ष तुम्हाला दिलेला डबा आणि दिलेली पिशवी घेऊन बनकर फाट्याला जावं लागेल. तिकडे पुन्हा एकदा हे पिकअप पलटी होण्यासारखे अपघात होतील आणि आमच्या माय माऊलींना त्या ठिकाणी जीव गमवावा लागेल. खालच्या गावांचं पाण्याचं नियोजन त्या निमित्तानं होणार नाही, तिथं केवळ दगडी आणि धोंडे हातात घेऊन व्हिडिओ बनवले जातील. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पिंजऱ्यात बसून व्हिडिओ आणि फोटो बनवले जातील. एखादा अपघात झाला तिथे त्या आरडाओरडा होईल. फोटो व्हिडिओच्या पलीकडं संबंधित माणसं राजकारण करत नाही, पण शाश्वत आणि विकासाचं राजकारण शेवटच्या घटकापर्यंत, तळागाळापर्यंत योजना पोहोचवण्याचं त्या निमित्तानं राजकारण, समाजाच्या हिताचं राजकारण त्या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आणि सर्व जाती धर्माच्या बांधवांना सोबत घेऊन त्या ठिकाणी या देशाच्या, या मातीच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीसाठी ज्यांनी आपल्या भागाला एक वेगळा आदर्श निर्माण करून दिला, त्या सर्व पाठीमागे ज्या ज्या नेत्यांनी या भागासाठी काम केलं त्या सगळ्यांचा विचार घेऊन त्या निमित्तानं आपल्याला पुढे जावं लागेल. म्हणून येणाऱ्या काळात पैसे येतील, काहीतरी आमिष येतील, डब्या पिशव्या येतील, कार्यक्रम होतील, पण आता ही लढाई मात्र आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि आपण जे ठरवू त्याच दृष्टीने आपल्याला पुढे जावं लागेल, एवढी विनंती करतो. आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना येत्या 7 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं, एवढी विनंती त्या निमित्ताने मी करेल.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या.
धन्यवाद.